मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी महाराष्ट्रातील समस्त एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन करतोय की कृती समिती असो किंवा इतर संघटना असो, ते फक्त आचारसंहितेपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांचा वेळ कसा काढता येईल, एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल कसं करता येईल या पद्धतीने वाटचाल करत आहेत. तुम्ही बघताय 8-9 जुलै ते 9 ऑगस्टपर्यंत ह्यांनी बरोबर एक महिना वेळ काढून टाकला. आता 9 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरपर्यंतचा 25 दिवसाचा हे काळ काढून टाकणार आहेत या ठिकाणी. परत आता राहतेतच 10-15 दिवस कुठं 3 सप्टेंबर नंतर. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना पुढचे 5 वर्ष परत एकदा अंधारात जाण्याची म्हणजे भीती आहे मित्रांनो. त्यामुळे पुढील 5 वर्ष तुम्हाला काही करता येणार नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी सच्चिदानंद पुरी आणि समस्त संघटना एसटी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदान मुंबई येथून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर एसटी कर्मचारी समस्त परिवारासह, मित्रमंडळासह, आप्तेय नातेवाईकासह त्या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकतील अशा पद्धतीनं आपण निवेदन देणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं जर 15 ऑगस्टच्या आत वेतन आयोग लागू नाही केला एसटी कर्मचाऱ्यांना तर त्या ठिकाणी सच्चिदानंद पुरी 15 ऑगस्टच्या दिवसापासून त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषणावर जाणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांनी, PCMD साहेबांनी तात्काळ या उपोषणाची दखल घेऊन एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करून न्याय द्यायचा आहे. त्यामुळं परत एकदा माझी समस्त एसटी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, मित्रांनो, घ्यायची पात्रता आपली बनवा. मित्रांनो, सरकार चौका चौकामध्ये जाऊन शासन निर्णय द्यायला लागलाय. आपला तर हक्काचा वेतन आयोग आहे मित्रांनो. इतर महामंडळांना जसा वेतन आयोग दिलाय, कृषी महामंडळाला आता 4.5 महिन्यापूर्वी वेतन आयोग दिलेला आहे, तोच वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना द्यावा आणि तोच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा एसटी कर्मचाऱ्यांचा दर्जा एसटी कर्मचाऱ्यांना देऊन 7वा वेतन आयोग त्यांच्या पदरात पाडून एसटी कर्मचाऱ्याचं जीवन हे सुजलाम सुफलाम बनवावं अशी विनंती मी मुख्यमंत्री साहेबांना करतो. आणि त्याच पद्धतीनं परत एकदा आवाहन करतो की महाराष्ट्रातील तमाम संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.